तुझ्या 1,500 कोटींच्या प्रॉपर्टीमधले 550 कोटींची प्रॉपर्टी मला दे. शशांक हगवणेचे मामा बिलिंदर सॉरी जालिंदर सुपेकरांनी मागितलेले कैद्यालाच पैसे. जर तू मला 550 कोटींची प्रॉपर्टी नाही दिलीस तर असाच जेलमध्ये सडत राहा, तुला आम्ही खूप टॉर्चर करणार. आणि टॉर्चर करण्याचे तसे आदेशही मामांनी जेलच्या पोलिसांना दिलेले. ज्या ज्या पोलिसांनी तो आदेश पाळला नाही त्या 7 पोलिसांना निलंबितही करण्यात आलं. हे होतं 500 कोटी मागितल्याचा पहिला आरोप, जो सुपेकरांना चांगलंच गोत्यात आणलाय. आधीपासूनच वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणात शशांकचा मामा म्हणून बरीच प्रकरणं दाबून ठेवलेत. शशांकने तर कित्येकांना या मामाच्या नावानेच बळीचा बकरा बनवलं. विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर मामांनी भाच्यांना म्हणजे शशांक हगवणे आणि सुशील हगवणे यांना लायसन्सने बंदूक मिळवून दिली. स्वतःचा मेहुणा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असूनही त्याचं प्रमोशन करण्यात आलं. जो शशिकांत चव्हाण सुपेकरांचा मेहुणा वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे. कैद्यांना दिवाळीला 5 कोटींचा फराळ खरेदी केला, पण तो कागदोपत्रीच. कैद्यांना एवढा 5 कोटीचा फराळ केव्हाच दिला नाही, त्यातला 5 रुपयाचा लाडूही दिला नाही, पण सरकारकडून खरेदी मात्र काजू कतलीची करण्यात आली. हा खतरनाक पैसाळू मामा आपल्या पदाचा सतत गैरवापर करायचा. सुरेश धसानी, अंजली दमानिया, राजू शेट्टी यांनी यांचे कारनामे उघड केलेत. कैद्यांकडून कोट्यांनी पैसे उकळायचा. मला पैसे द्या मग मी तुम्हाला सोडतो, जेलमधून बाहेर काढतो, नाहीतर इथंच सडत बसायला लावतो, अशा धमक्याही द्यायचा. वैष्णवीने सासरच्या जाचाला कंटाळून गळफास लावला. वैष्णवीच्या माहेरच्यांनी उशिरा का होईना पोलिसात तक्रार केली आणि एक एक प्रकरणं बाहेर येऊ लागली. हा जालिंदर मामाने कैद्यालाच 550 कोटी मागितले, जो जेलमध्ये असणारा कैदी 1,500 कोटींचा मालक आहे. आता 1,500 कोटींचा मालक जेलमध्ये कसा हेही थोडं जाणून घेऊयात. पुण्यातला एक भला मोठा वजनदार सावकार ज्याच्याकडे नुसत्या करोडांच्या गाड्या आहेत, दुकानं, कॉम्प्लेक्स, कंपन्या अशी सगळी मिळून 1,500 कोटींची प्रॉपर्टी आहे. ते आहेत नाना गायकवाड आणि गणेश गायकवाड हे बापलेक. गणेश गायकवाडचं लग्न दीपक साळुंके या आमदाराच्या मुलीशी झालेलं. अगदी कोट्याने पाण्यासारखा पैसा खर्च करून लग्न केलं, व्यवस्थित चाललेलं. पुढे गणेश गायकवाड आणि नाना गायकवाड नावाच्या राजकीय भविष्य सांगणाऱ्या राजकीय गुरुकडे योग विचारायला गेले. त्यांनी सांगितलं, नुकतीच लग्न झालेली तुझी घरची लक्ष्मी म्हणून प्रवेश केलेली सून अवदस आहे. ती पांढऱ्या पायाची असून तिच्यामुळे तुझा आमदार किंवा राजकीय योग चुकणार आहे. तिची जन्माची वेळ अत्यंत वाईट आहे आणि तिच्या जन्मतारखेच्या कुंडलीनुसार तिच्या पतीला फक्त त्रास आणि अवनतीच आहे. तुझं भविष्य चांगलंच आहे, पण तिची कुंडली चांगली नसल्यामुळं दोषयुक्त असल्याने तिचा नवरा म्हणून तुला फक्त आणि फक्त अपयशच मिळणार. अगदी डोळं झाकून विश्वास ठेवणाऱ्या नाना आणि गणेश गायकवाडनी येताना एक लिंबू मंत्रून आणला आणि सुनेवरून उतरून टाकला. तिथून सुरू झाला सुनेचा जीवघेणा छळ. तिला सिगारेटने पोळवायचं, मारायचं, उपाशी ठेवायचं, जाता जाता लाथा घालायच्या, तिला मारून मारून मांत्रिका पुढे बसवायचं. अनैसर्गिक अत्याचार सासरांनी आणि नवऱ्यानेही केले. दररोज नरक यातना भोगणाऱ्या गायकवाडच्या सुनेने संधी साधली आणि पोलिसात तक्रार केली. आमदाराची लेक होती. पोलिसांनीही पटकन दखल घेतली आणि त्या घरातून सुटली. आणि ते सगळे आरोप निश्चित झाल्यानंतर नाना गायकवाड आणि गणेश गायकवाड, जे भले मोठे धनाढ्य, पाण्यासारखा पैसा असणारे, ज्यांच्या 5 कोटींच्या फक्त आराम कार पोलिसांनी जप्त केल्या, येरवडा कारागृहात ठेवण्यात आलं. तिथं त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. जीवाचा धोका लक्षात घेऊन अमरावती जेलमध्ये ठेवण्यात आलं आणि तिथं भेटले हे दळिंद्र सुपेकर मामा. पैशासाठी हापापलेल्या जालिंदरने संधीचा फायदा उठवला आणि त्यांची 1,500 कोटी प्रॉपर्टीतली 500 कोटी आपल्याला मिळावी म्हणून तसा दबावही आणला. 2023ला ऑगस्ट महिन्यात मागितलेले 550 कोटी आणि तिथून नाना गायकवाड आणि गणेश गायकवाडांचा छळ सुरू केला, जो वैष्णवीमुळे आज बाहेर आला. अजून यांचे बरेच कारनामे घडले असणार. यांना लवकरात लवकर घरी पाठवण्याची व्यवस्था केलेली बरी. अशा अधिकाऱ्यांना एवढ्या मोठ्या शासकीय व्यवस्था असूनही सुपेकरसारखे पैसाळू मामा एकही संधी सोडत नाहीत. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.